आणखी दोन लाख लाडक्या बहिणीचे अर्ज बाद, फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार? ladki bahin योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यात दोन लाख लाडक्या बहिणीचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री ladki bahin योजनेतील अपात्र महिलांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्यभरात ladki bahin योजनेच्या अर्जाची सध्याची स्थिती व पडताळणी सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यात आणखी दोन लाडक्या बहिणीच्या अर्जाला कात्री लागण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार ladki bahin योजनेत आणखी दोन लाख अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून ladki bahin योजनेच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. चारचाकी टॅक्स भरणाऱ्या, जमीन असणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. राज्यभरात सुरू असलेल्या छाननीनंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होईल. ज्यांच्या खात्यात पैसे जमा झालेच नाही त्यांचा अर्ज बाद केलेला असेल.